हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज नवीन सकाळची नवीन सुरुवात झालेली आहे. तर मग आज मी येथे सर्व काही आवरलेलं होतं, माझं सर्व अंगण वगैरे सर्व झाडून काढलेलं होतं आणि फ्रेश पण झालेले होते. तेव्हाच मग मी बाहेर आले देवदर्शनासाठी. तर मग येथे ना तुळशीला पण पाणी घालायचं होतं मला. तर येथे तुम्ही बघू शकता छान असं चंद्राचं पण दर्शन झालेलं आहे. इकडं चंद्र मावळत आहे तर पुढून आहे ना सूर्य उगवत आहे. तर दोन्हीचं कनेक्शन किती छान आलेलं आहे, तुम्ही पण बघू शकता. येथे चंद्राचं आता मावळणं चाललेलं आहे आणि तिकडनं सूर्याचं उगवत आहे सूर्य. तर येथे ना मी तुळशीला पण पाणी घालून घेतलं होतं, हळद कुंकू वाहून माझं दर्शन पण झालेलं होतं. आणि सकाळी सकाळी असं छान वातावरण असल्यानंतर आहे ना खूप मन पण प्रसन्न होऊन जात असतं. मी लवकरच उठत असते, स्वराला पण लवकर स्कूलला जायचं असतं ना, त्यामुळे मग सकाळी लवकरच उठायला लागत असतं. तर येथे तुम्ही बघू शकता सूर्यनारायणाचं पण दर्शन झालेलं आहे. खूप छान असं वातावरण आहे. तर सकाळचं सकाळी सकाळी असं वातावरण जर बघितलं ना खूप असं मन प्रसन्न राहतं, म्हणजे दिवसभर असा आपला दिवस पण फ्रेश जात असतो. त्यामुळे ना सकाळी लवकर एकदा नक्की उठून बघा तुम्ही की सकाळचं वातावरण आपल्या मनाला प्रसन्न देत असेल तर दिवस आपला प्रसन्नच जात असतो असं आहे. सकाळी सकाळी चिमण्यांचा चिवचिवाट सर्व काय असं असतं. आणि मग त्यानंतर आहे ना मला पण घरामध्ये येऊन टिफिन वगैरे करायचा होता स्वराचा. तर येथे सकाळी सकाळी स्वरा उठली, तर आज तिचा बड्डे आहे. तर मग येथे मग सर्वांच्या पाया पडली, मिस्टरांच्या, माझ्या, आणि मग तिला पण मी हॅपी बड्डे बोललेले होते.
Happy birthday.
तर येथे ना मिस्टरांना उपवास होता, तर मग येथे त्यांना भगर बनवायची होती. तर बटाटे घातलेलेच त्यांना भगर पण आवडत असते, त्यामुळे ना मग मी येथे बटाटे पण त्यामध्ये भरपूर असे दोन कट करून टाकलेले होते. तर मग आता शेंगदाण्याचा कूट छान असा खरपूस भाजून घ्यायचा. आणि मग येथे ना मी भगर पण भाजून घेतलेली होती. मग त्यानंतर भगरीला पण आता पाणी टाकून फोडणी द्यायची होती. तर येथे ना मिस्टरांनी स्वराच्या नावाचं येथे लिहिलेलं होतं, खूप छान असं काढलेलं आहे, तुम्ही पण बघू शकता. Happy birthday Dnyanda, God bless you बेटा. तर येथे त्यांनी केकचं पण चित्र खूप छान काढलेलं आहे. आणि सिक्स इयरची झालेली आहे आता स्वरा, सहा वर्षाची झालेली आहे. तर येथे खूप छान असं त्यांनी चित्र काढलेलं आहे. आणि स्वरा मला दाखवत होती, बाबा ना आई किती छान चित्र काढलं आहे बघ. आणि मग त्यानंतर आहे ना तिला मला टिफिनला आहे ना शिरा द्यायचा होता, तर मग गोड पदार्थ बनवून दिलेला होता. आता येथे स्कूलवरून पण स्वरा आलेली आहे. तर मग आता तीन वाजलेले होते, स्वरा पण आलेली होती. तर मला संध्याकाळची पण तयारी करायची होती. तिचा काय मोठा बड्डे करायचा नव्हता, आम्हाला घरातली घरातच सर्व काही करायचं आहे. आम्हाला मुलांचा बड्डे ना मोठा करायलाच आवडत नाही. तर मग घरातले घरात मिस्टर तेच बोलले की घरातल्या घरात आपण केक कट करून घेऊ. पण मग असं झालं की अचानकच सर्व काही पाहुणे मंडळी आलेले होते. तर तुम्ही पुढं व्हिडिओ नक्की बघा कोण कोण आलेलं होतं. येथे मी ना पावभाजीची तयारी करत होते. तर मग पावभाजीचे मिस्टरांनी सर्व काही मला रात्रीचं आणून दिलेलं होतं, म्हणजे दुसऱ्या दिवशी त्यांना स्कूल असते ना, मग लवकरच जायला लागत असतं. तर येथे ना त्यांनी सर्व काही भाज्या वगैरे मला संध्याकाळीच आणून दिलेल्या होत्या. तर आता येथे सर्व काही कट करून घेतले आहे, फ्लावर, टॉमॅटो, कांदा, शिमला मिरची, वाटाणे हे सर्व काय आता आहे ना कुकरला शिजून घ्यायचे आहे. तर येथे दोन कुकर लावलेले आहे मी, दोन्ही गॅसवरती कुकर लावून दिलेले आहे. बटाटे सर्व काय आता भाजीपाला शिजून घ्यायचा आहे. आता येथे बटाटे ते झालेले आहे शिजायचे आणि मॅशरच्या आहे ना थोडंसं मॅश पण करून घेतलेलं आहे. तर आता येथे ना भाजीला पण फोडणी द्यायची. तर थोडासा कांदा पण मी येथे आता परतवून घेतो आहे. माझी घरातली भाज्या वगैरे चाललेल्या होत्या करायचं, तर तितक्यातच ताईन अण्णा पण आलेले होते, म्हणजे सासू सासरे पण आलेले होते. तर येथे मग आल्यानंतर आता मला थोडी मदत पण झालेली होती. तर येथे अण्णा ताई आहे ना स्वराला आणि शंभूला कपडे घालून देत होते. आणि मग त्यानंतर आहे ना मी येथे आता भाज्या पण करून घेत होते. छान अशी पावभाजी बनवायची होती. तर कांदा परतायचा झाल्यानंतर आहे ना मग त्यामध्ये ना टोमॅटो पण बारीक बारीक कट करून टाकलेले होते. छान असं दोन्ही पण परतायचे झाल्यानंतर आहे ना मग त्यामध्ये सर्व काही असे मसाले, पावभाजीचा मसाला, अंबारी मिरची, धनिया पावडर हे सर्व काय आता त्यामध्ये ना छान असं टाकून घेतलेलं आहे. तर आता येथे वहिनी, मम्मी त्या पण आलेल्या होत्या. तर मम्मी मम्मी आल्यानंतर सासूबाईंजवळच येथे बसलेले आहे. आता येथे बघू शकता, म्हणजे ज्यांना मी आता काही कॉल वगैरे केलेले नव्हते पण मग ते असे अचानकच आले. तर येथे बघू शकता आता माझी पण तयारी झालेली आहे आणि पुढे डेकोरेशन पण खूप छान केलेलं आहे. भावाचा मुलगा रिषभ आलेला आहे, त्याने आणि मिस्टरांनी दोघांनी मिळून आता येथे ना डेकोरेशन पण खूप छान केलेलं आहे. तर स्वराचा आहे ना पहिलाच बॅनर हा आहे. तर दुसऱ्याच बड्डेचा तिचा बॅनर आहे ना आम्ही बनवून घेतलेला होता. तर खूप छान असा बॅनर बनवलेला आहे तिचा. आता येथे ना सर्व काही आवरलेलं होतं. तर मग आता आहे ना स्वराचं ऑप्शन पण करून घ्यायचं होतं. तर आता येथे स्वरा बसलेली आहे ऑप्शन करण्यासाठी. तर मग मी पहिल्यांदा आता ऑप्शन करायला घेतलेला आहे आणि फोटो पण काढायचं काम चाललेलं आहे. दोन्ही पण व्हिडिओ आणि फोटो दोन्ही पण चाललेले आहे. काल आहे ना केक जो बनवलेला होता ना तो आता खाली ठेवलेला आहे. म्हणजे जो निम्मा राहिलेला होता ना मी त्याचा काही व्हिडिओ शूट केलेला नव्हता. तर आता येथे तुम्ही बघू शकता आता त्याचं वरचं आहे ना वरती डिझाईन सिम्पलच केलेली होती आणि चॉकलेटचं वरून आहे ना कोटिंग केलेलं होतं. काय सिम्पलच डिझाईन बनवलेली होती. थोडेसे फ्लावर का काढलेले होते. काही इतकं मी जास्त डेकोरेशन नव्हतं केलेलं, मला वेळ पण नव्हता इतका, तर त्यामुळे मग साधाच असा केक बनवलेला आहे. व्हाईटच क्रीम सर्व काही यूज केलेले आहे. आणि मग त्यानंतर आहे ना चॉकलेटचं कंपाऊंड आणलं आणि मग थोडंसं त्यावरती चॉकलेट कंपाऊंड टाकलेलं आहे. आता येथे माझं ओवाळायचं झाल्यानंतर शेजारच्या मावशी पण आलेल्या होत्या. तर शेजारच्या मावशींचा पण स्वभाव छान आहे. तर मुलांना कायम बोलवीत असता, शंभू स्वरा दोघं पण त्यांच्या घरात कायम असतात. म्हणजे त्यांना पण मुलांचं खूप आवड आहे. तर ते दोघांना पण नातू नातच बोलत असतात. तर मग आता येथे मावशीने पण औक्षण करून घेतलं. तर मग त्यानंतर आहे ना मग सासूबाईंनी पण नाही घेतलेलं होतं, पण येथे ना व्हिडिओ काही शूट केलेला नाही. तर भावाची मुलगी व्हिडिओ शूट करत होती, तर तिनं निम्माच व्हिडिओ शूट केलेला आहे. आता येथे ना भावाची मुलगी पण आता औक्षण करून घेत होती. तर बाकीचे माझे मम्मी वहिनी त्यांनी पण ओवाळलं होतं, पण मग आता यामध्ये ना काही व्हिडिओमध्ये आलेलं नाही. तर मग आता आहे ना अस्मितानं पण तिला गिफ्ट आणलेलं होतं, वॉच होता, वॉच पण छान आहे. आणि मग आता येथे ना लक्ष्मी अस्मिता दोघींनी पण आता आहे ना स्वराला ओवाळून घेतलेला आहे आणि शंभू पण आता तेथे त्यांच्यासोबतच बसलेला आहे. तर ह्या भाभींच्या मुली आहे दोघी पण, शेजारीच राहतात ते पण. आणि येथे ना आता अण्णा, ताई, मम्मी, पप्पा यांनी पण फोटो काढून घेतलेले आहे. छान असे फोटो आलेले आहे त्यांचे पण. आणि येथे भाभी आहे त्यांची मूल आणि सून दोघी पण आहे. आणि आता येथे आम्ही दोघं बसलेलो आहे. तर मग आता आहे ना केक पण कट करायचा आहे, त्यामुळे मग आता येथे आम्ही दोघं बसलेलो होतो. आम्ही स्वराचा पहिला बड्डे पण काही जास्त मोठा केलेला नाही. आणि म्हणजे तिचे आता इथून मागं जे बड्डे झालेले आहेत तिचे बड्डे आम्ही मोठे केलेलेच नाही, घरातले घरातच साधारण केलेले आहे सर्व. आणि शंभूचे पण छोटेच असे बड्डे करायचे आहे आम्हाला, मोठे काही करायचे नाही. तर मिस्टर नाहीच बोलता मोठे करायला. येथे आता छान असा केक कट केला आम्ही चौघांनी पण. शंभूला केक कट करायचा म्हटल्यावर तर खूपच आनंद होत असतो. आणि मग केक कट करायचा झाल्यानंतर मग आता स्वराला पण केक आम्ही भरवलेला होता. शंभू म्हणजे त्याचा केक म्हणजे एकदम फेवरेट केक आहे त्याला, म्हणजे केकच स्वतः केक कट करायचा असतो. आता येथे तुम्ही बघू शकता छान असा बड्डे पण सेलिब्रेशन झालेला आहे. आता येथे दोघं बहीण भाऊ एकमेकांना केक भरवत होते. तर शंभू आता स्वराला केक भरवत आहे, तुम्ही बघू शकता. आणि मग त्यानंतर आहे ना केक कट करायचा झाल्यानंतर येथे सर्वजण जेवायला बसलेले आहे. तर मग छान असा आता रिषभ पण त्यांना वाढत होता आणि मिस्टर पण त्या दोघ दोघं पण आता येथे वाढत होते. आणि मग त्यानंतर माणसांचे जेवणं झाल्यानंतर बाया पण येथे जेवायला बसलेल्या आहे. तर मग शेजारच्या मावशी भाभी त्या आता येथे जेवायला आहे. तर मग सर्वजण जेवायला बसलेले आहे. आणि मेन म्हणजे ना पावभाजी मी ही पहिल्यांदाच एवढी पावभाजी केलेली होती आणि सर्व काय अंदाजेच सर्व पावभाजीचं पण मटेरियल घेतलेलं होतं मी. पण मग पावभाजी त्यांना खूपच आवडलेली होती. म्हणजे मी पहिल्यांदा फोडणी दिली आणि मग त्यानंतर वहिनीने पण काही थोडीशी त्यात मिरची वगैरे काही टाकलेले असतील, पण पावभाजी सर्वांना पावभाजी आवडलेली होती. सर्वात पहिल्यांदाच प एवढी पावभाजी केलेली होती. आता येथे सर्वांचं जेवण वगैरे आवरलं आणि मग भांडे वगैरे पण घासले वहिनीनी आणि मग आता निघालेले आहे. त्यांना पण जायचं आहे ना, उशीर पण झालेला होता, साडेदहा वाजले होते. एवढं सर्व काय आवरता करता इतका म्हणजे पाहुणे मंडळी पण नव्हती जास्त, पण तरी पण उशीर होऊन गेलेला होता आम्हाला. तर आता येथे ना शंभू पण निघालेला आहे त्यांच्यासोबत, येथे बघू शकता तुम्ही.
येथे आता सर्व गाडीमध्ये बसलेले असताना शंभू रडायला लागला, तरी रिषभ खाली उतरला आणि शंभूला घेतलं आणि मग त्याला लगेच एक चक्कर मारायला घेऊन गेलेला होता. त्याला उशीर झाला तरी त्यानं गाडीमध्ये त्यांना बसवलं. म्हणजे रिषभ आहे ना शंभू आणि स्वरासाठी काही पण असं जे मागितलं ते लगेच आणून देत असतो किंवा कुठं जायचं आहे काय ते लगेच शंभू स्वरासाठी करत असतो. म्हणजे त्याचं स्व शंभूला आणि स्वराचा हे करतो लाड. तर चला, असा होता बड्डेचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हि व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा. बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा होता काय.